जबरू 6500, 6500, 6500 आहे कोणी बोलणार म्हणा, विचार विचार. चला रे बा सरपंच साहेब, 6500 झाले म्हणलं इकडं. आहे का कोणी बोलणार 6500च्या वर? तर बोला लवकर, दाढीचा बोकड्या चालली जाईल म्हणलं दुसऱ्याच्या हातात, बोला लवकर.
हो का शांताराम भाऊ, मी का म्हणतो झबरूच्या लग्नाची म्हणलं तारीख काढली नाही का अजूनपर्यंत? देवलाल भाऊ, झबरूच्या लग्नाची तारीख म्हणलं अजूनपर्यंत काढली नाही, पण पोरीचा बाप मला काल भेटला होता त्या आपल्या मार्केटमध्ये, तर 4-5 दिवसात काढून टाकू म्हणे लग्नाची तारीख. शांताराम भाऊ, मी का म्हणतो जेवढ्या लवकर होते तेवढ्या लवकर म्हणलं झबरूच्या लग्नाची तारीख म्हणलं लवकरात लवकर काढून टाक पोरीच्या बापाकडून, नाही तर पोरीचा बाप म्हणन करू म्हणून मे महिन्यात करू म्हणून एप्रिल महिन्यात करू म्हणून जून महिन्यात, हा ते जमत नाही म्हणा. हो म्हटलं सरपंच साहेब, मी पोरीच्या बापाला सांगतो का लग्न भावा लवकरात लवकर घ्या म्हणून एप्रिल महिन्यातच शेवट शेवट. हा मग तिकडं कसं आहे, मे महिन्यात ऊन फून जास्त राहते का नाही, तर लोकांचे हाल होते त्या उन्हीत, हा पाणी नाही भेटत काही नाही भेटत, म्हणून ते लवकरच काढायला लावतो लग्न. हो म्हटलं शांताराम भाऊ, ते मे महिन्यात लग्नच नाही काढावं बा, माय बी काय होय टेम्परेचर राहते तेव्हा 47-48 पर्यंत खूप ऊन राहते. अबे का मारत्या, तू काय आला म्हणलं इकडं? तुला का सांगितलं तुम्ही ना लईन येते का नाही येत म्हणून पाहतो म्हणलं होतं ना तिथं विहिरीपाशी राहून, तू इकडं काय आला?
अहो बाबा तुम्ही इथं बसले आहे म्हणलं, लाईन आली आहे ना, ते पैप पैप टाकायचे नाही का म्हणलं त्या भुईमुगमध्ये? हा का बसता इथंच?
आली का म्हणलं लईन? हो ठीक आहे ठीक आहे, चाल मग आता. त्यांना बेले का मारते ते पैप टाकायला काही भार मंतर लागते, हा त्या म्हाताऱ्या माणसाला त्रास देऊ राहिला का बे? जा लवकर.
अहो सरपंच साहेब, ते काम म्हणलं एकट्याचं नाही होय पाईप पाईप टाकणं. एक पाईप म्हणलं इकडे धरायला पाहिजे आणि एक म्हणलं तिकडे धरायला पाहिजे, दोघं जण पाहिजे ते पाईप टाकायला.
हो ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं तू, येते म्हणलं तू या बाप, जा लवकर तू.
ठीक आहे म्हणलं बाबा, तुम्ही चालतो म्हणलं, तुम्ही या म्हणलं मागून.
ठीक आहे म्हणलं मारती, जा म्हणलं तू, येतो म्हणलं तू या मग, हा जा. हो पहिले का जबऱ्या चायची टपरी लावली आहे ना तुम्ही ना, मग चहा कोण बनवते म्हणलं तिथं आता?
शांताराम काका पहिलं बकऱ्या चारायला नेतो, मग चहाची टपरी खोलतो म्हणलं घरी जाऊन.
अबे लेका जबऱ्या, त्या बकऱ्या वकऱ्या चारणं सोड म्हणलं आता, लग्न उराले का तू आलं त्या बकऱ्या चारच राहशील का म्हणलं जिंदगीभर, त्या बकऱ्या बकऱ्या इकून टाक.
शांताराम काका मायापाशी म्हणलं एक बकरी होती आणि एक बोकड्या होता, त्या एका बकरीपासून म्हणलं ह्या 50 बकऱ्या तयार झाल्या आहे. हा समजला का तू? आणि तू म्हणतो बकऱ्या विकून टाक, जमत नाही म्हणलं ते.
ठीक आहे बा जबरू, तुया म्हणून बा नको इकू बकऱ्या.
हो म्हणलं शांताराम काका, बकऱ्या फकऱ्या विकत नाही म्हणलं मी, पण माया बकरी मधला एक बोकड्या आहे म्हणलं, हा त्याला विकायचा आहे, पण मी विकण्यापेक्षा म्हणलं हा बोकड्याची बोलीच करून टाकतो ना चालू गावामध्ये.
हो लेका जबऱ्या, बोकड्याची बोली लाव म्हणलं गावामध्ये. हा कोणता आहे म्हणलं बोकड्या?
होय म्हणलं तो दाढीवाला बोकड्या नाही का तिकडे समोर, हा त्याचीच बोली लावायची म्हणलं गावामध्ये, तर ज्याला घ्यायचा आहे तो म्हणलं बोलीमध्ये शामिल होऊ शकता, ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं जबऱ्या, कोण बोकड्या घेते तू यावाला बोलीमध्ये न पाहूनच घेऊन आता.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, येतो म्हणलं थोडंसं म्हणलं बकऱ्या वकऱ्या चारून, हा मग लावतो म्हणलं बोली गावामध्ये.
हो ठीक आहे, जा लवकर चारचूर कर ना, चाल म्हणलं घरी घेऊन.
अच्छा बकऱ्यावरची माय बिन त्यावाल्या. शिवलाल भाऊ, हे आता झबरूच्या बकऱ्या होय. हा इकडे सांगायला म्हणलं तुझ्या वावराकडे. हे पोट्ट झबरे आहे माया वावरात म्हणलं बकऱ्या काय घरून आले एकाचं तिकडे म्हणलं भुईमुंग पेरली आहे मी हा बकऱ्या तिकडे नेऊ राहिला तो भुईमुंग मध्ये. आता शिवलाल भाऊ चाल ना, त्याला सांग ना बकऱ्या आणू नको म्हणून इकडं. बे कोणाच्या बकऱ्या आहे बे? अ लेका झबऱ्या त्या माय बी हे पोट्ट. बे पोट्ट्या बकऱ्या हाकल म्हणलं तिकडं. अगा शिवलाल भाऊ एवढ्या दुरून म्हणलं त्याला आवाजच नाही जात जबऱ्याले, म्हणून म्हणतो त्याच्या जवळ झाला का ना आपल्याला. चाल बरं चाल बरं चाल रे बाबा माऊली चाल बरं, त्याला दाखवतो इकडं कशा का बकऱ्या घालते तर. चाल चाल. अबे लेका जबऱ्या तुला एवढे आवाज दिले मी न तरी तुला ऐकायला येत नाही का? का ना का बैऱ्या का म्हणलं तू याले?
काय झालं का शिवलाल भाऊ? हा कान बैर आहे का काय? हा काय झालं सांग.
अबे लेका बैर का नाही आहे, इकडं कुठं चालला म्हणलं बकऱ्या घेऊन? हा फल्ली पेरली आहे मी न भुईमुग तिकडं म्हणलं भुईमुग मध्ये घालशील का म्हणलं त्या बकऱ्या? हा मागं बोलतो त्या बकऱ्या.
शिवलाल भाऊ तुझ्या वावरात घुसल्या का म्हणलं बकऱ्या, मला एवढं सांग. हा आणल्या का तुझ्या वावरात बकऱ्या? अजून आल्या नाही म्हणलं धुऱ्याच्या तिकडं. हा तू काले म्हणून राहिला मला?
अबे लेका जबऱ्या माया वावरात बी चालल्या म्हणलं त्या बकऱ्या, तरी तू म्हणून राहिला धुऱ्याच्या तिकडे गेल्यास नाही कवा गेल्यावर मागं बोलतो का म्हणलं त्या बकऱ्याले?
शिवलाल भाऊ तू माया संग काही जास्त खाजू नको, मायावाला दिमाग म्हणलं पहिलंच खराब आहे. हा इथं म्हणलं मी धुऱ्या धुऱ्यान चारायला बकऱ्या आणल्या आहे. हे वावर म्हणलं तू वाला एकट्याचंच नाही होय, हे देवलाल काकाचंही वावर होय म्हणलं, समजला का?
फालतू काही भाषणगिरी काही करू नको, बकऱ्या म्हणलं मागं बोलतो, जा लवकर ने म्हणलं मागं ने.
नाही नेल्या तर बकऱ्या मग काय करता म्हणलं तू?
हे का म्हणतो जबरू, काय करतं काय नाही त्याच्यावर काही येऊ नको. हा न काय करतं न काय नाही न करायला जर गेलो का नाही तर म्हणलं ह्या बकऱ्यातून का नाही 2-3 बकऱ्या घेऊन पळून जाऊन आम्ही, समजला का?
शिवलाल भाऊ तू मायावाल्या 50 बकऱ्यामधून एका बकरीले किंवा बोकड्याला जरी हात लावून दिला तर मायावाल्या या 50 बकऱ्या की नाही तुला देऊन देतो मी दानमध्ये, तू फक्त हात लावून दे.
बरोबर का? हात लावून देऊ ना, देशील का म्हणलं 50 बकऱ्या हात लावल्यावर?
म्हणलं शिवलाल भाऊ तू फक्त माया बकऱ्या इथल्या एका बकरीले किंवा बोकड्याला हात लावून दाखव, तुझ्या 50 बकऱ्या देऊन देतो तुला. हा लाव म्हणलं हात, लाव लाव.
का शिवलाल भाऊ काय म्हणलं त्या बकरीला हात लाव हात लाव, तो एवढ्या डेरिंग म्हणून राहिला तुला हात लाव म्हणून, म्हणजे काही ना काही कारण असं नाही याच्यात. हा काय बिन पाहतो हात लावतो मी रट्टे खायचे का तुले? अबे लेका रट्टे मा बी ह्या काय देऊ शकते बे रट्टे, हे एकटाच आहे म्हणलं, आपण तिघ जण आहे ना. हा याच्यासोबत आहेस कोण? हा येलच म्हणलं देऊन म्हणलं दाबून इथं. तुलाल भाऊ जबरू म्हणलं लय हुशार आहे. हा याला म्हणलं दोघं तिघं म्हणलं मागं आणले आहे मला म्हणून का नाही एवढं डेरिंग म्हणून राहिला तू हात लाव म्हणून बकरीले, हात काही लावू नको म्हणलं शिवलाल भाऊ, तुला जर रट्टे नाही खायचे असेल तर हात लावूच नको म्हणलं बकरीले. का म्हणतो जबरू आजचे दिवस राहू दे म्हणलं, आता काही हात लावत नाही तू यावल्या बकरीले, पोह म्हणलं पुढं.
का म्हणलं शिवलाल भाऊ फाटली का तुझीवाली? हा हात लाव म्हणलं लावून नाही राहिला. आता म्हणलं मी तुझ्या वावरात आलो बकऱ्या घेऊन तेव्हाच म्हणतो तू. हा ह्या धुऱ्या धुऱ्यान चालू आला म्हणलं बकऱ्या, आता काही असं काही शानपण करायचं नाही.
चाललं का शिवलाल भाऊ? जेव्हा म्हणलं तुझ्या वावरात बकऱ्या आण म्हणलं जबरू तेव्हा म्हणतो ना तू. हा आता काय म्हणून राहिला धुऱ्याच्या इकडे तोडायला ते बकऱ्या, चल चल. ठीक आहे म्हणलं, ठीक आहे ठीक आहे, माया वावरात म्हणलं दिसल्या नाही पाहिजे बकऱ्या, ठीक आहे ना?
जा म्हणलं तू जा, जास्त शाण्या काही बोलू नको, जा लवकर.
हो बेले का मारत्या, झबऱ्याच्या म्हणलं लग्नाची तारीख काढली का? अबे लेका झुम मार, आता झबऱ्याच्या लग्नाची तारीख म्हणलं मला कशी माहीत? हा झबऱ्याला विचार तू आता कवा लग्न काढलाय तर. कोण बेले का मारते, एवढा गुस्सा कोण करायला तू मायावर? तू वाला लग्न नाही जुळलं म्हणू का? अबे लेका झुम मार, आता आपल्या बराबरीचा म्हणलं झबरे, त्याचं लग्न होऊ राहिलाय ना, आपण म्हणून राहिलो म्हणलं आलू शिलत. मग आम्ही शांताराम काकानं झबऱ्यासाठी पोरगी पाहिली ना आपल्यासाठी. अबे लेका मारते हा, शांताराम काका म्हणे ना का झबरूचं लग्न होऊ द्या म्हणे पहिलं, मग देतो म्हणे तुमच्यावर लक्ष, तुमच्यासाठी पोरगी पाहतो म्हणे. हा होऊ द्या ना मग आता झबऱ्याचं लग्न. अबे लेका आता शांताराम काका खरं बोलते का खोटं बोलते? हा माबे झबऱ्याचं लग्न होऊ दे ना, मग का म्हणून आता जाऊ द्या म्हणून पुढच्या वेळी करू म्हणून तुमचं लग्न, असंही मंत्र मारू शकते शांताराम काका. काय बेले का मारत्या, शांताराम काका म्हणलं शब्द देते का नाही तर तो म्हणलं पाडते. हा काही टेन्शन घेऊ नको तू, झबऱ्याचं लग्न झाल्यावर म्हणलं शांताराम काका म्हणलं आपल्यासाठी पोरी पाहिजे. हा? काही टेन्शन घेऊ नको. अबे लेको बोट्टे हो, आलं वाहन बे, आलं वाहन. काय मंदामध्ये बसून गेले अबे तिथं, जाऊ द्या ना म्हणलं मायावाल्या बकऱ्या. का बे का झबऱ्या पोट्टे हो, कवापासून बे पोट्टे बोले का दाखवू का तुला आता? मावी आमच्या एवढा आहे म्हणलं तू न पोट्टे मोरवाला आम्हाला. अबे त्याला का झुमरे, आता तुम्हाला पोट्टे हो नाही म्हणू तर का साहेब म्हणू बाबा? तुम्ही पोट्टे होच आहे ना बे. आता मला नाही म्हणू शकत तुम्ही पोट्टे हो, मी माणूस झालो का आता मायावर लग्न जुळलं, तुमचं जुळलं का बे लग्न, तर तुम्हाला पोट्टे हो नाही म्हणू. अबे लेका जबरे, शांताराम काकाची मेहरबानी होय म्हणलं तुला पोरगी भेटली न तुझ्या लग्न जुळलं, नाही तर तुझ्याला डोक्षेला म्हणलं पहिलंच केस होते ना, तुला काय पोरगी भेटत होती बे? आरती आता ते काही राव म्हणलं, आता माझ्या डोक्याला केस नाही पण माझ्यावर लग्न जुळलं आणि मला पोरगी भेटली ना, तू याला डोक्याला म्हणलं केस आहे, हा तुला कोण नाही भेटू राहिली पोरगी? अबे लेका जबरे, आता फिरून राहिला पण पोरगीच नाही भेटू राहिली, काय करू मी आता? कोणत्या पोरीला म्हणलं रस्त्यावरून उचलून आणू बाबा महा लेखा.
अबे लेका जबऱ्या, हा मी म्हणलं बकऱ्या घेऊन आला कोण नाही म्हणलं पोट्ट जबऱ्या, इथं म्हणलं तू लेका बकऱ्या उभ्या करून दिल्या आणि याच्यासोबत बोलू राहिला का बे? हा जाणं म्हणलं त्या बकऱ्या बांधून दिलं म्हणलं कोट्यामध्ये.
अहो आपा तुम्ही काय आले म्हणलं, त्रास काय घेता तुम्ही? तुम्ही म्हातारे झाले म्हणलं, त्रास नका घेत जाऊ एवढा. हा घरीच बसत जा बाजीवर.
अबे पण लेका जबऱ्या, तू एवढ्या बकऱ्याने आल्या, मला असं वाटलं बुवा कोणत्या म्हणलं लांडग्या फानग्यानं तर नाही खाल्ल्या म्हणलं बकऱ्या, म्हणून लेका पाहायला येऊ राहिलो होतो मी. हा जा म्हणलं त्या बकऱ्या बांधून दे.
आपा मी तर बकऱ्या बांधतोच म्हणलं, पण मी काय म्हणतो आपल्या त्या बकऱ्यामधला एक बोकड्या आहे का नाही कायावाला दाढीवाला, त्याची म्हणलं बोली चालू करून टाकतो गावामध्ये. हा ज्याची बोली म्हणलं जास्त राहीन त्याला म्हणलं बोकड्या विकून टाकू आपण.
अबे लेका जबऱ्या, मागच्या महिन्यातच तुझून म्हणलं एक बोकड्या विकला ना, हा अजून म्हणलं बोकड्या विकू राहिलाय. त्या 50 बकऱ्या म्हणली म्हणलं बोकडे लागन ना आपल्याला दोन चार.
अहो आपा एवढ्या बकऱ्यामध्ये एवढे बोकड्याचं काम कोणतं आहे? हा त्याच्याला म्हणलं एक बोकड्याची बोली करून टाकतो चालू आपल्या गावात. आता जो जास्त किंमत देईन त्याला बोकडे देऊ आपण. कोण मिले का जबऱ्या बोकड्याची म्हणलं बोली कोण लावतो तू? हा विकून टाकणं दिलं डायरेक्ट 5-7 हजारात.
अबे लेका मारते मी जर बोकड्याची बोली लावली की नाही तर बोकड्या म्हणलं 10,000त 15,000त खपू शकते. एक जण 6,000त लावला तर दुसरा म्हणलं 8,000 बोलते. हा म्हणून बोकड्याची बोली लावून राहिलो मी. चिमा आता मला पाहा लागेल ना. हा पाहतो म्हणलं तू याला बोकड्या मीच घेतो लेका, तू काही टेन्शन घेऊच नको, मीच घेतो म्हणलं तू याला बोकड्या. ठीक आहे म्हणलं मारती, आता कोण घेते म्हणलं मायावाला बोकड्या? तू घेत, झुम्मर घेते का लक्ष्मण घेते का भांदास घेते का शांताराम काका घेते का सरपंच साहेब घेते का कोण घेते पोस म्हणलं आता. हो म्हणलं जबऱ्या बोलीमध्ये पोहणच घेऊ, कोणाची बोली जास्त लागते म्हणलं बोकड्याची ना कोणाची नाही तर पोहणच घेतो तू आता. जा म्हणलं आरामशीर म्हणलं त्या कोट्यामध्ये बकऱ्या बांधून दे ना बोकड्या घेऊन ये म्हणलं चौकामध्ये. ठीक आहे म्हणलं मारती, आणतो म्हणलं बोकड्या चौकामध्ये, तयार राहतो बोलीसाठी. हो म्हणलं जबऱ्या मी तयारच राहतो म्हणलं बोलीसाठी, लवकर आण म्हणलं बोकड्या. चला म्हणलं आपा ह्या बकऱ्या म्हणलं सगळ्या कोट्यामध्ये बांधून देऊ आणि तो दाढीवाला बोकड्या म्हणलं चौकामध्ये आणू बोलीसाठी. चला चला लवकर. हा आले का रे बाबा सगळे जण आले ना बोकड्याच्या बोलीमध्ये का कोणी राहिलाय म्हणलं?
पहिले काय जबऱ्या सगळंच गावास येणार आहे का म्हणलं आता बोकड्याच्या बोलीमध्ये? जेले जेले म्हणलं बोकडा घ्यायचा आहे तू यावाला तेच लोक येईन ना बोकड्याच्या बोलीमध्ये का पुरं गावास येणार आहे?
का शांताराम काका मायवाला म्हणणं तसं नाही बाय, मी म्हणलं बा कोणी यायचं असं म्हणलं गावातलं कोणी अजून बोकड्याच्या बोलीमध्ये तर थांबून देतो म्हणलं बोकड्याची बोली थोडी 5 मिनिट, मग नंतर म्हणलं सुरू करून टाकू.
बे कर ना बे चालू आता बोकड्याची बोली चालू कर. 10 मिनिटापासून उभा आहे म्हणलं आम्ही, तेच काम आहे का आम्हाला बोकड्याच्या बोलीमध्ये बोली लावाले? हा कामा नाही का दुसरे? कर म्हणलं चालू कर बोकड्याची बोली. हो म्हणलं जबऱ्या लवकर म्हणलं बोकड्याची बोली चालू कर, तिकडे मला अजून दुकान खोलायला जायचं आहे. करशील तर कर, नाही तर मग चाललो म्हणलं वापस.
अहो सरपंच साहेब तुम्हाला कायले बोकड्या पाहिजे हो? हा तुम्ही कायले आले म्हणलं बोकड्याच्या बोलीमध्ये? हा तुम्हाला काही गरज आहे का म्हणलं बोकड्या घ्यायची? हा येईल घेऊ द्या ना, कोणाला घ्यायचं आहे तर.
अबे लेका पोट्टे झबरे मी बोकड्या घेऊ कोणा घेऊ म्हणलं तुला करायचा काय बे? हा तू बोली लावू राहिला म्हणलं बोकड्याची तू यावल्या मग लाव ना बोली, आता कोणी घेऊ तो बोकड्या?
अबे लेका झबऱ्या तुला सांगितलं होतं ना बोकड्या मीच घेतो म्हणून. हा पक्का म्हणलं 100% गॅरंटी, बोकड्या म्हणलं कोणाला घेऊच नाही देणार, मीच घेतो बोकड्या.
अबे कर ना बे लेका झबरे बोकड्याची बोली चालू कर. सगळे म्हणलं चालले जाईन वापस, मग बोकड्याची बोली म्हणजे का तू एकटाच बोली बोलशील का काय? कर म्हणलं चालू.
हा ठीक आहे म्हणलं आपा करतो म्हणलं आता चालू. अरे बाबा तुम्हाला सगळ्याला सांगून देतो, आपल्या ह्या बोकड्याची बोली म्हणलं 8,000पासून चालू होईन. ज्याला बोली बोलायची असेल ते बोलू शकता, नाही तर मग घरी जाऊ शकता म्हणलं वापस. ठीक आहे, ज्याला पटते तो बोला.
अबे लेका जबरे तो 8,000चा बोकड्या खपते तरी का बे? ना 8,000पासून लेका बोली चालू करू राहिलाय तू, 4,000चा बोकड्या नाही तो.
शिवलाल भाऊ तुला काही आमंत्रण दिलं नाही होतं मी ना, हा का बोलीमध्ये ये म्हणून? तुला पटत असन तर बोली बोल, नाही तर म्हणलं घरी वापस जा.
अबे पण लेका जबरे बोकड्याची सुरुवात लय झाली ना बे ते 8,000 म्हणजे. हा 5,000पासून चालू कर लेका बोली, 8,000 म्हणजे खूपच झालं ना ते. अबे शांताराम ह्या पोट्याचं का झबऱ्याचं ऐकतं? हा 8,000पासून बोली नाही चालू होत, 5,000पासून चालू होईल म्हणलं आपल्या बोकड्याची बोली. हा ह्या पोट्याचं काही ऐकू नको तू.
अहो आपा, एवढ्या कमी पैशापासून बोली चालू करा तर म्हणलं तो बोकड्या किती रुपयात खपन? हा, 5,000 पासून तर मग जाईनच किती रुपयात तो?
अबे पण लेका जबऱ्या, तू बोकड्यास म्हणलं 5,000चा आहे नाही, तू लेका बोली म्हणलं 8,000पासून लावून राहिलाय. हा, चांगला लाव म्हणलं बोली, नाही तर चाललो म्हणलं आम्ही सगळे वापस.
ठीक आहे सरपंच साहेब, बोकड्याची बोली म्हणलं 5,000पासून. जो म्हणलं जास्त बोली लावन त्याचा या बोकड्या विन. ठीक आहे ना?
हा, ठीक आहे, ठीक आहे, कर म्हणलं, चालू कर लवकर.
हा, ठीक आहे. चला, 5,000 रुपये. 5,000च्या वर तर आहे कोणी बोलणार? बोला लवकर, दाढीचा बोकड्या आहे म्हणलं, बोला बोला.
हा जबरू, मी म्हणलं 5,200 रुपये, 5,200 मायवाले.
चला, 5,200, 5,200. आहे कोणी 5,200च्या वर तर बोलणार? बोला लवकर.
हा जबरू, 5,500 रुपये, साडेपाच.
हा, चला, ये विना शांताराम काका, 5,500. हाय हाय, साडेपाचच्या वर तर आहे कोणी? चला लवकर, बोला बोला.
हा जबरू, 5,700 रुपये, 5,700.
हा, ये विनाबाद. हा शिवलाल भाऊ, एक नंबर, 5,700 रुपये. आहे कोणी 5,700 रुपयाच्या वर तर बोलणार? बोला लवकर, बोकड्या चालली जर म्हणलं दुसऱ्याच्या हातात. बोला बोला.
जबरू, 6,000, 6,000. चल लवकर म्हणलं, बोकड्या आपलाच होते, 6,000 रुपये.
वाव, एक नंबर म्हणलं सरपंच साहेब, 6,000 रुपये बंदे बंदे 6,000 रुपये. चला बोला लवकर, सरपंच साहेबाले बोकड्या जाती म्हणलं नाही तर 6,000च्या वर तर बोला लवकर कोणी.
जबरू, 6,500, 6,500, 6,500. आहे कोणी बोलणार म्हणा, विचार विचार.
चला रे बा सरपंच साहेब, 6,500 झाले म्हणलं इकडं. आहे का कोणी बोलणार 6,500च्या वर तर? बोला लवकर, दाढीचा बोकड्या चालली जर म्हणलं दुसऱ्याच्या हातात. बोला लवकर.
हा जबरू, 7,000 रुपये, 7,000 मायवाले बंदे बंदे 7,000 रुपये. बोकड्या नेऊन नाही देत म्हणलं कोणाले, 7,000.
असं, हा देवलाल काका, 7,000 रुपये. हा बोकड्या तूच नेतो म्हणलं. आहे का कोणी 7,000च्या वर तर? हाय हाय कोणी?
हा जबरू, 7,500 बंदे बंदे 7,500 रुपये, 7,500 कर म्हणलं फायनल.
नका शांताराम काका, 7,500 म्हणलं, फायनल कसं करू मी? बोली बोलणार आहे ना म्हणलं मागा. बोला बोला, आहे म्हणलं कोणी? हा शांताराम काका ना 7,500 गेले म्हणलं. हाय म्हणलं शांताराम काकाच्या वर तर कोणी बोलणार? 7,500 हाय वर तर एक, हाय वर तर दोन, हाय हाय कोणी?
जबरू, 7,750 रुपये मायवाले, 7,750.
हा शिवलाल भाऊचे 7,750 रुपये. हाय कोणी म्हणलं अजून बोलणार? शांताराम काका, सरपंच साहेब, मारती झुम्मर, तू का उभा राहिले आला का इथं? बोली बोलणार का 7,750च्या वर तर बोल.
नाही म्हणलं जबरे, मला बोकड्या बोकड्या नाही पाहिजे. का करतो मला ते बोकड्या बोकड्या घेऊन? हा बोलल्या पाहिजे मला ते बोकड्या बोकड्या, तुम्हीच घ्या.
ठीक आहे झुम्मर, तू बोकडे बोकडे घेऊच नको. तू तिकडे म्हणलं गाईनं बैलच चारजो.
बोलणं रे शांताराम, बोलणं. 7,750 रुपये बोलणं म्हणलं शिवलालनं. हा बोलणं त्याच्यावर तर आहे नाही का कोणी का देता म्हणलं शिवलालले बोकड्या?
जबरू, मायवाले 8,000 रुपये, बंदे बंदे 8,000 रुपये. आता 8,000च्या वर तर बोलणार कोणीच नाही म्हणलं आपल्या गावात. बोकड्या म्हणलं मायात झाला, तुला म्हणलं होतं ना.
अबे थांब ना बेले का मारत्या, थांब ना. तू यावाला कसा झालाय? अजून बोलणारे असन ना? बोला ना हो, बोला ना लोक कोणी आहे का म्हणलं 8,000च्या वर तर बोला ना. करू का फायनल? 8,001, 8,002.
जबऱ्या, 8,500, 8,500 मायवाले 8,500.
विनाबाद शिवलाल भाऊ, मला वाटलं नाही होतं तू एवढा बोलशील म्हणून. ये विनाबाद हाय मारते आता 8,500 म्हणते शिवलाल भाऊ. हाय कोणी बोलणार ना? शांताराम काका, सरपंच साहेब, बोला ना. हा 8,500च्या वर तर करता का कोणी? आणि 9,000 करून टाका बंदे.
नाही म्हणलं जबरू, म्हणल्या पाहिजे म्हणलं ते बोकड्या आणि फोकड्या. 5,000 रुपयाचा बोकड्या नाही का तू यावाला 9,000त घेऊन का दिले? म्हणल्या पाहिजे म्हणलं, मी बोलीतून कटलो.
चला रे बा, सरपंच साहेबानं बोलीतून म्हणलं हार मानली. काही मतलब नाही म्हणलं गावाचे सरपंच असून काही फायदा नाही. बोला म्हणलं कोणी. शांताराम काका, हा इज्जत डाऊन करू नको म्हणलं, बोल म्हणलं लवकर.
हा जबरू, 9,000 रुपये. शांताराम भाऊची म्हणलं इज्जत डुबू नाही देत मी. 9,000, 9,000.
घ्या रे बाबा 9,000 रुपये. हाय म्हणलं शिवलाल भाऊ, 9,000च्या वर हाय हाय हाय.
हा जबरू, 9,500 रुपये मायवाले, 9,500. बोला म्हणा आता कोण बोलते तर 9,500च्या वर तर. बोला बोला.
घ्या रे बाबा शिवलाल भाऊचे 9,500 रुपये. हाय कोणी बोलणार? मारुती शांताराम काका हाय कोणी बोलणार? देवलाल काका हाय कोणी बोलणार?
नाही रे बा जबरू, 9,500च्या वर तर म्हणलं आपण नाही बोलत. काय करतो म्हणलं ते 5,000चा बोकड्यानं कोण गुतून म्हणलं त्याला 10,000 रुपये. नाही नाही, आपण नाही बोलत. कटलो म्हणलं मी बोलतून कटलो. हा जबरू, 10,000 रुपये फायनल कर म्हणलं, फायनल 10,000. 10,000च्या वर तर आपल्या गावात हायच नाही म्हणलं कोणता मायकालाल बोलणार आहे. 10,000 करून टाक फायनल.
जबरू, 11,000 रुपये मायावाले, 11,000.
अरे बापरे, एखादा म्हणून 1000 रुपये का बे मारते? हा 10चे 11 केले माय बे 11,000. हाय कोणी बोलणार का रे बा? 11,000च्या वर तर बोलणार आहे का म्हणलं कोणी?
अरे बा जबरे, आता काही बोलत नाही म्हणलं 11,000च्या वर तर. ह्या बोकड्या तूच पाय आणि हे बोलीवाली पाहिजे म्हणलं, आपण तर नाही घेत बा बोकड्या.
चला म्हणलं आता आता फक्त दोघच जण राहिले बोलीमध्ये, मारती ना शिवलाल भाऊ. बोला बोला. शिवलाल भाऊ, 11,000च्या वर तर बोलतं का?
जबरू, 11,500 रुपये मायवाले, 11,500.
बोल रे बाबा मारती. आता आता शिवलाल भाऊ ना 11,500 रुपये केले म्हणलं बोलीमध्ये. हाय म्हणलं तुझ्यामध्ये धमक हाय, ताकद घ्यायची? हा 12,000 करू शकता?
हा जबरू, 15,000, 15, 15, 15,000. बोला म्हणा आता कोणाला बोलायचं आहे तर. 15,000 हाय कोणी 16,000 बोलणार म्हणा? बोल बोल म्हणा. हा 15,000च्या वर तर बोल म्हणा.
अरे बापा रे, बॉम्ब सुटला म्हणलं इथं तर. हा 11,000वरून डायरेक्ट म्हणलं 15,000. आता हाय का रे बा या बॉम्बच्या वर तर कोणी बोलणार आहे का अजून? हा चांगला मोठा रस्सी बॉम्ब सुटला इथं.
बोल रे बा शिवलाल आता. हा मारतीन म्हणलं डायरेक्ट 11.5वरून 15वरच गेला तो. हाय म्हणलं 15,000च्या वर तर बोलता का तू? 16 कर म्हणलं, 16,000. नाही म्हणलं शांताराम भाऊ, काय 5,000चा बोकड्या नाही. मी म्हणलं बा 11-12 हजारापर्यंत भेटून जाईन तर भेटून जाईन. मा भिया मारते ना म्हणलं डायरेक्ट म्हणलं 15,000वरच गेला. हा जबरू, झालं म्हणलं फायनल झालं हे आता. आता मारुतीच्या वर तर म्हणलं कोणी बोलणार आहे नाही. आता मारुतीचाच बोकडा झाला म्हणलं या 15,000चा.
सांगितलं होतं ना जबरू, बोकड्या म्हणलं मीच घेईन म्हणलं तू यावाला. हा हाय म्हणलं कोणी बोलणार आपल्या गावामध्ये? नाही ना? 15,000 झाला म्हणलं तू याला बोकड्या फायनल. ठीक आहे, चाल म्हणलं बोकड्या दे आता.
हा ठीक आहे बा मारुती, 15,000 दे ना बोकड्या घे आता. ठीक आहे, चाल लवकर आता मायावाला घरी म्हणलं ह्या बोकड्याची पूजापाती करतो. आता शेवटचा दिवस होय ना, तुझ्या घरी म्हणलं पूजापाती करूनच पाठवतो. 15,000 तू देऊन देतो ना बोकड्या घेऊन जातो.
हा ठीक आहे, 15,000 देतो ना बाबा तू वाले. ठीक आहे ठीक आहे.
चला मग मित्रांनो, बोकड्याची बोली खतम झाली म्हणलं. पण ह्या व्हिडिओ तुम्हाला सांगा म्हणलं कसा का वाटला तर. चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा. म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. तर भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणलं नमस्कार.